नमस्कार, मी कैलास वराट आज या ठिकाणी कृषी प्रदर्शनासाठी Ardour Seedsच्या माध्यमातून या ठिकाणी पाहण्यासाठी आलो आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो की भेंडीमध्ये ही जी आहे दीपा, यामध्ये जर आपण पाहिलं तर अगदी उत्पन्नासाठी एकदम चांगल्या पद्धतीने, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर हिरवी आणि गडद, त्याचबरोबर किपिंग साईटलाही छान आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर याचं उत्पादन जर पाहिलं तर चांगल्या प्रतीचं आपल्याला भेटू शकतं आणि व्हायरस प्रॉब्लेम असतील किंवा बाकी इतर या दृष्टीने जर आपण पाहिलं तर ही या ठिकाणी आपल्याला चांगल्या प पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. तर निश्चितच मी शेतकऱ्याला आग्रह करू इच्छितो की याची लागवड करून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी निश्चित आपल्याला फायदा होईल. आता या व्हरायटीबद्दल जर आपण पाहिलं तर निश्चित मार्केटमध्ये काय होतं की हिरव्या कलरला खूप चांगल्या पद्धतीने मागणी राहते. तर याचा कलर पाहू शकता तुम्ही की अगदी हिरवा गडद आहे. त्याचबरोबर यामध्ये रोगप्रतिकार शक्ती चांगली असल्यामुळं उत्पादन देखील वाढतं आणि त्याच्यामधून आपल्याला काय होतं, दोन पैसे जास्त मिळतात, म्हणजे आपला देखील या ठिकाणी काय होतो की फायदा होतो. शेतकरी बंधूंना मी निश्चित विनंती करू इच्छितो की दीपा या व्हरायटीची तुम्ही लागवड केली तर निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो.